श्रीसद्गुरूलीलामृत श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. अध्याय चौथा, समास चौथा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. सद्गुरु श्री तुकाराम उपदेशिती भक्त परम अनंत पावती विश्राम तुकामाई पाशी. शहाण्यासी अंतरण देती भाविकासी सफल होत अनन्यासी तारित भवसिंधू पासोनी. विकल्पी विकल्प करती मूर्ख लोक वेड्या भजती मत्सर निंदा आपुले मती करती किती एक. एकदा एक चमत्कार झाला तो करो विस्तार. गोचर स्वामी उंबरखेडकर गुरुबंधू तुकाईंचे गोचर म्हणाया कारण. धेनू परी अन्न ग्रहण हस्तस्पर्शन करती जान मुखाने आहार करती ते परमविरक्त संन्यासी परिसगुणोपासना आनंदेसी मठी राहती सुखेसी मुमुक्ष जना बोधावया. एके समयी ऐसे झाले. मठी ब्राह्मण भोजना बैसले कर्मठपणे भरी भरले अंतरस्थिती नेनती गोचर स्वामी भक्त परम प्रसाद देवादिका दुर्गम तव पावले तुकाराम. अकस्मात त्या ठाई स्वामीस झाला आनंद धावोनी धरले पद विनविती सेवावा प्रसाद परमानंदे उभयताही गुरुभक्त विवेकी ज्ञानी विरक्त भेटीचा आनंद येथ वर्णिताही पुरेना. एखादा विदेशी नर पाहे भिन्न आचार देशबंधू मिळता निर्धार औदासीन्य मावळे. तैसे जगी संत वर्तती परी अंतर कोणी नोळखती ओळखी ऐसी भेटता जाती सहज प्रेम उफाळे. बैसविले अत्याग्रहे वाढायाची चालली घाई विप्र म्हणती हे काई स्वामी आरंभिले येरे येराकडे पाहती हळूच नेत्र खुणाविती भ्रष्ट तुका आला विप्र म्हणती नाके मोडू लागले. स्वामींचे भिडे बोलवेना आणि धीरही धरवेना द्विज तामसी जाना म्हणी जाहले संतप्त म्हणती हा वेडा तुका आचार भ्रष्ट सैनिका भटकतो राणी वणी देखा कर्महीन केवळ जातीचा ब्राह्मण न करी संध्यावंदन. स्वामी जाणते ज्ञान घन परी आजी वेडावले ऐसा म्हणी विकल्पाला नोळखिती ब्रह्मपदाला. श्रींनी भाव जाणिला उठोन गेले तुका गेला बरे झाले औषधाविना नायटे गेले. आता सुग्रास अन्न वहिले जेवू आखंटपर्यंत आनंदमणी मानती स्वामी सकळही जाणती अनुभव येईल तया प्रती साधुनिंदेचा तव झाला चमत्कार. पक्वान्नासी सुटले नीर किडे बुजबुजले फार पात्रा माझी आश्चर्य करती सारे आजी आमुचे दैव न बरे स्वामीसी कथिती ते त्वरे अशुभ वार्ता. स्वामी वदती तया प्रती तुम्ही विकल्प आणला चित्ती तोची फळा आला निश्चिती करावे तैसे भरावे. तुकाराम साधू भला परमहंस पद पावला त्याचा तुम्हा वीटा आला म्हणून ऐसे जाहले. ज्याने स्वधर्म जाणला जाणोनी स्वस्वरूपाला तदाकार होऊनी ठेला त्यासी म्हणता अपवित्र. ब्रह्म जाणे तो ब्राह्मण ऐसे वेदश्रुतीचे वचन. तुम्ही सांगा काही खून अल्पस्वल्प. जो ब्रह्मानंदी निमग्न भूतिभाव नसे भिन्न तयासी लाविता दूषण विरक्त निसंदेही. जो अगोचर वेदासी तेची गोचर जयासी कर्मबंधन नसे त्यासी सत्य सत्य. जो ब्रह्मानंदी तल्लीन त्याची कर्मे कराया लागोन ऋषी ठेविले स्थापोन भगवंतानी. जो श्रेष्ठ समबुद्धी आपपर भाव नसे कधी देह चाले सहज समाधी मध्ये जयाचा. ऐसा जो का भगवत भक्त परमहंस परमविरक्त तुमचे मनी विकल्प प्राप्त अज्ञाने जाहला. जया अज्ञेय नसे काही अंतर्भाव जाणोनी जेही चमत्कृती दावाया पाही उठोनी गेले. तुम्ही जावोनी सत्वरी विनवोनी आणा पात्रावरी मग सुखे भोजने करी सुखाग्रेसी करावी. विकल्प आणिला मनात म्हणून मानू नका किंत साधू क्षमा मूर्तिमंत जगाची माय. स्वामीचे वचन प्रमाण मानोनिया विप्रगण धुंडिती सकळ ही वन सत्वरेसी. तव पाहिले अकस्मात धावोनी चरण धरीत अन्याय झाला बहुत क्षमा करी महाराजा. अल्पबुद्धी जन आम्ही विकल्प आला जी मणी. स्वामी क्षमा करोणी चला धामी भोजन आम्हा घालावे. उठते झाले हास्यवदनी तुकाराम सिद्धज्ञानी बैसले मठी जावोनी आनंदी आनंद बहु केला. गोचर स्वामी आणि शेवाळकर दोघे गुरुबंधू साचार भक्त अनेक किंकर लागती चरणी. दत्त उपास्य दैवत संप्रदाय श्री एकनाथ ऐक्यरूप होऊनी वर्तत असती जगामाजी. आशंका घेतली कोणी नाथ संप्रदाय म्हणोनी तरी परिसावी कहाणी झाली कैसी. चिंतामणी बुवा संत होते पूर्वी दत्तभक्त विठ्ठल चैतन्य तया वदत होते पूर्वी गृहस्थाश्रमी संन्यास ग्रहणाचे वेळी भेटली बाळकृष्ण माऊली राम उपासना तेव्हा दिली. चिंतामणी गुरुनाम तैपासोनी उपासना दोन्ही चालविल्या जाना. तुकारामे दत्त उपासना बहुतास दिली. सद्गुरु कारणे केवळ ठेव होती जी जवळ रामभक्त जाणोनी निश्चळ हाती दिली. तेथे गुरुबंधू जे का वडील मानती त्यातील तुका गोचर स्वामी दुजे देखा तिचे राव साहेब सेवाळकर तिघासी मानती देवांश ब्रह्मा विष्णू महेश. तुकाराम वैराग्ये उदास स्मशानवासी म्हणती तया. तुकाराम परमहंस विरक्त गोचर स्वामी संन्यास व्रत रावसाहेब शेवाळकर पंत गृहस्थाश्रमी, तयाची ऐसी साधन पद्धती. विप्रगृही पाणी भरती, भगवद्रूप मानोनी अतिथी भोजन देती अत्यादरे. गोचर स्वामी संन्यासी मठी राहती नेमेसी, तुकाराम अरण्यवासी परमहंस म्हणती तया. ऐसे तुकाराम संत गणपती पदी लागत, रात्रंदिन सेवा करीत देहासक्ती सांडोनी. जे देतील ते खावे, सांगतील ते ऐकावे, सदा सन्निध असावे अनन्य रूप. गुरुसेवेचा महिमा वर्णून शकेची ब्रह्मा, आड येती अनिमा गरिमा. अष्टमहासिद्धी कामना वासना कल्पना, लोभ मोह लोकेशना, चंचल मन कामेषणा वित्तेषणा आडवी. कुल अहंता ज्ञान अहंता साधका नाडती क्षण न लागता. इतुक्यासी मारोनिया लाथा गुरुपदी रमतसे. सालंकार बालकासी तस्कर देती खावयासी, भोलोनी जात तया सरसी सर्वस्व हरतील. पारधी आमिषा दाखवीत फसता फाशी गोवित, सच्छिष्य गुरुपदांकित. आन नेने इंद्रराज्य आले हाता, अथवा हरी होय प्रार्थिता. तरी सद्गुरु वाचोनी तत्वता, आवड नसे लोकत्रयी. हिनाहून हीन व्हावे, तै गुरुभक्ती दुनावे, मग चित्सुख भोगावे सर्व काळ. नीच सेवा गुरुगृही निरअहंकार करता पाही, जगी दुर्लभ नसे काही. जगवंद्य पूर्वपुण्याची असे ग्रंथी, तरीच घडे गुरुभक्ती. गुरुभक्तीची महती वर्णिली नवचे. गुरुवचन तो वेदांत, गुरुसेवा हा धादांत, गुरुकृपा तोची सिद्धांत. गुरुपुत्रासी प्रस्तुत गुरुशिष्याचे बंड, वाढले बहुत पाखांड. ज्ञाननीती श्रद्धा जाड, एक उणे एक पुरे. संदेहरहित सद्गुरु <clears throat> निरअहंकारी शिष्यवरू, वेदप्रणीत साधनाचारू. त्रिवेणी संगम अपूर्व हा, समुद्रा माझी लवणोदक. धात्री फळ पर्वती देख, चतुरे करिता एक गोडी होत अपूर्व. परी सद्गुरु भेटे विरळा, मिळता शिष्य गोवळा, मग सर्वही घोटाळा. <clears throat> अनेक जन भांबावती, अर्ध हळकुंडे पिवळे झाले, साधन सांडोन गुरु बनले. मग आल्या संचितासी मुकले महंतीमुळे. अज्ञानी जीव स्तुती करती, साधका त्वरे नाडती. जोवरी नसे आत्मप्रचिती, तोवरी महंती न धरावी. महंतीने सुख वाटे, वर्म काढिता दुःख मोठे. अंतरी असमाधान काटे, अहंतेचे टोचती. ऐसी महंताची दशा, पाहता येतसे हंशा.
प्रेमतंतूचा वळसा तुटोनी गेला. या कारणे निस्संदेह स्थिती जोवरी नये आत्मप्रचिती तो न धरावी महंती वाट मारू. सिद्धी महंती अहंता साधका नाडती जाता येता अधोगती सतत्वता नेऊन घालती. या कारणे अंतरी सावध असावे चतुरी स्वये चुकवावी फेरी जन्ममृत्यूची. अज्ञजनी स्तोत्र केले तेथे काय हाता आले तेची निंदतील भले सावध असावे. असो गणपती अतिदक्ष गुरुपदी सदा लक्ष गुरु कृपे वाचोन पक्ष दुजा नाही. इति श्री सद्गुरु लीला श्रवणी स्वानंद सोहळा पुरवती रामदासी यांचा लळा कृपा कटाक्षे. इति श्री सद्गुरु लीलामृते चतुर्थाध्यायांतर्गत चतुर्थ समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु. इति चतुर्थोध्याय संपूर्ण.